नाशिक येथे भरलेल्या कृषीधन कृषी प्रदर्शनाचा व्हिडिओ उद्या दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार सकाळी सात वाजता प्रक्षेपित केला जाणार आहे. या व्हिडिओचा शेतकरी बांधवांनी अवश्य लाभ घ्यावा, कारण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन अत्याधुनिक अवजारे यांची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. नामांकित कंपन्यांचे प्रोडक्ट जसं की खते असतील, बी बियाणे असतील, ऑर्गॅनिक शेती कशी केली जाऊ शकते याचं संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओचा ज जरूर लाभ घ्यावा आणि हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहावा की जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन वाढवून दोन पैसे कसे जास्त मिळतील या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ उद्या सकाळी सात वाजता शनिवारी प्रक्षेपित केला जाणार आहे. हा व्हिडिओचा संपूर्ण लाभ आपल्या शेतकरी बांधवांनी घ्यावा हीच नम्र विनंती आहे.
तळेगाव बटाट्यांची आवक या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सतरा रुपयापासून तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीबरोबर आवक ही आपण पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये घसरण तळेगाव बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांचे एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः लहान साईजमध्ये बावीस रुपयापासून आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या इंदोर बटाट्यासाठी बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके बटाट्यांची आवक जी आहे ते साधारणतः बावीस रुपयापासून दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.